नमस्कार मंडळी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ओटवणे येथील रवळनाथ देवस्थानचे दसरोत्सवासाठी सिंधुदुर्ग नव्हेच तर महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक या सर्व भागातून असंख्य भाविक सहभागी होतात. हे एक प्रसिद्ध देवस्थान आहे, जे फक्त श्रद्धेचं नाही तर आपल्या गावाच्या परंपरेचं आणि संस्कृतीचं प्रतीक आहे. इथे दरवर्षी दसऱ्याच्या निमित्ताने म्हणजेच विजयादशमीच्या दिवशी देवांचे लग्न म्हणण्याची ही जुनी आणि पवित्र परंपरा आजही जपली जाते. हा सोहळा म्हणजे एक सण नाही, तर ही आहे गावाची एकजूट, श्रद्धा आणि आपल्या संस्कृतीचं दर्शन. गावातील प्रत्येक मंडळी या दिवशी उत्साहाने सहभागी होतात. देवांची मिरवणूक, पूजन, आरती आणि पारंपरिक विधी या सर्वांमुळे वातावरण पवित्रतेने आणि भक्तिभावाने भरून जातं. धन्यवाद.